जय शिवराय मित्रांनो, आज 18 ऑगस्ट 3 सप्री सगळ्यांनी मोठ्या उत्साहात 15 ऑगस्ट म्हणजेच देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा केला. देशभरात तिरंगा फडकला. शाळा असतील, महाविद्यालय असतील, शासकीय कार्यालय असतील, तसेच प्रत्येक गावागावात देशभक्ती गीत वाजले. पण आज सर्वांना एकच प्रश्न विचारतो की खरंच शेतकरी हा स्वातंत्र्यात आहे का? देशाच्या अन्नदाता शेतकऱ्याला स्वातंत्र्य लाभलंय का, की अजूनही तो कर्ज, अन्याय, शासनाच्या व राजकारण्यांच्या चुकीच्या निर्णयाच्या विळख्यात आहे? आजही आपल्या शेतकऱ्यांना त्याच्या पिकाला योग्य भाव मिळत नाही. शेतात जीव तोडून मेहनत करून कमवलेलं, उत्पन्न केलेलं जे पीक आहे त्याला दर ठरवण्याचाही अधिकार जे शेतकऱ्याला नाही. हे दर ठरवतात व्यापारी, दलाल व शेतकरी. स्वातंत्र्यापासून शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू असे राजकारणी म्हणतात, पण उलट शेतकऱ्याचं उत्पन्न कमी झालं आहे आणि राजकारण्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं आहे. पण तसं का काय होत नाही? याशिवाय पीक विमा योजना असतील, अनुदान, कर्जमाफी या सगळ्या घोषणा फक्त कागदावरच चांगले दिसतात. प्रत्यक्षात शेतकऱ्याला या लाभासाठी महिनोमहिने दारोदारी फिरावं लागतं. शेतकऱ्याला त्याच्या आयुष्याची शिदोरी म्हणजेच किंवा त्याच्या आयुष्याची भाजीभाकरी जी जमीन आहे, ती जमीन आज आपण पाहतो की मोठे मोठे महामार्ग असतील, प्रकल्प असतील किंवा इतर उद्योगधंदे असतील, यासाठी शेतकऱ्याची शेतजमीन घेतली जाते. पण शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध होतो या गोष्टीला. पण शेतकऱ्यांच्या विरोधाला कुठं महत्त्व दिलं जातं का? शेतकरी आंदोलन करतो तेव्हा शेतकऱ्यावर लाठीचार्ज होतो, अश्रुधुरांचा मारा होतो. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर रस्ते उभे राहतात, त्याला विचारलं जात नाही. हे आहे का खरे स्वातंत्र्य? का हा शेतकऱ्यांच्या आयुष्याची खेळ आहे? दरवर्षी हजारो शेतकरी आत्महत्या करतात. कारण काय तर कर्जाचा बोजा, सावकारी कर्ज, नैसर्गिक आपत्ती, पिकाला भाव नाही, पावसाचं अनिश्चित हवामान. स्वातंत्र्य मिळून देशाला 78 वर्ष झाली, पण शेतकरी अजूनही कर्जाच्या विळख्यात असून तो या कर्जाच्या विळख्यातून मुक्त झालेला नाही. मग खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला स्वातंत्र्य मिळालं का? या या गोष्टीवर खरं स्वातंत्र्य कोणाला मिळालं? उद्योगपतींना, राजकारण्यांना की खरोखर देश वाचवणाऱ्या शेतकऱ्याला? कारण शेतकरी आज आसमानी संकटाला तोंड देत या आपलं जीवन जगतोय. पण सरकार, असे कित्येक सरकार गेले, त्यांनी शेतकऱ्यांसाठी ठोस उपाय आणि उपाययोजना केलेल्या नाहीत. फक्त घोषणा केल्यात, फक्त घोषणा. कोणत्या योजना असेल किंवा कोणते महामार्ग असतील ते शेतकऱ्यांच्या उरावर लादायचे फक्त आणि मोठ्या मोठ्या उद्योगपतींचे खिसे भरायचे. हे राजकारणीही एकदा निवडून आले की त्या भागाकडे पाहतसुद्धा नाहीत. शेतकरी मरतोय का, जगतोय का, कशासाठी मरतोय हे राजकारण्यांना काहीही देणं घेणे नाही. त्यांचे खिसे फक्त भरले पाहिजेत एवढंच त्यांना पाहिजे. मोठ्या मोठ्या उद्योगपतींचं कर्ज हे शासन माफ करतं, लाखो करोडो रुपयांचं. देशातील मोठे मोठे लोक बँकांचे कर्ज घेऊन परदेशात जाऊन राहतात, त्यांना काही केलं जात नाही. आणि याच शेतकऱ्याला आपलं जे शेतीसाठी खर्च केलेलं पीक कर्ज असतं, त्या पीक कर्जासाठी नोटीस दिल्या जातात, त्यांच्या शेतांचे लिलाव केले जातात. हेच आहे का खरे स्वातंत्र्य? तुम्ही आमचं ऐकणार आहात का? आमच्या विरोधात प्रकल्प, महामार्गच का? आमच्यावर लाठीचार्ज का? स्वातंत्र्य दिन साजरा करतो, पण जर अन्नदाताच आयुष्य गुलामगिरीसारखं असेल तर आपण खरंच स्वातंत्र्यात आहोत का? हे खरंच विचार करण्यासारखं आहे. मित्रांनो, शेतकरी हा देशाचा कणा आहे. शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे. संपूर्ण देशाला तो अन्न पुरवायचं काम करत असतो. जेव्हा हाच अन्नदाता आपलं पीक, आपला माल असतो तो बाजारात विकण्यासाठी नेतो, त्यावेळेस त्याच्या मालाला भाव मिळत नाही. हेच शासन शेतकऱ्यांना भाव मिळू नये म्हणून दुसऱ्या देशातून विविध मालांची आयात करतं आणि त्यावेळेस ह्या शेतकऱ्यांचा कवडीमोल भावाने माल विकला जातो. त्यावेळेस हे सरकार काहीच उपाययोजना करत नाही. उलट शेतकऱ्यांना, शेतकरी वर्गाला मदत करायची सोडून हा सरकार व्यापारी व दलाल यांच्यासोबत मदत करतो व शेतकऱ्यांना कमी प्रमाणात मदत देतो. जर हाच देशाचा कणा शेतकरी जर तुटला तर देश उभा राहणार नाही. मोठे मोठे महामार्ग जर शेतकऱ्यांवर लादले तर शेतकऱ्यांच्या पिढ्यानपिढ्या ह्या बरबाद होतील. कारण ह्या शेतकऱ्यांची जी आयुष्याची शिदोरी आहे ती शेतजमीन जर या महामार्गात किंवा उद्योगधंद्यात शासनाने जर घेतली तर त्या पुढच्या पिढीने खायचं काय?
या पिढ्या शेतीजवळ जगत आहेत. हे सरकारनं एक चांगल्या प्रकारे विचार करणं गरजेचं आहे. हे महामार्ग कोणासाठी पाहिजे? मोठ्या मोठ्या उद्योगपतींचे खिसे भरण्यासाठी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांच्यासाठी फक्त. ह्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तरी का या महामार्गातून? खरंच आता शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्याची गरज आहे. शेतकऱ्याला खरंच या सर्व गोष्टीची उपाययोजना करणे गरजेचं आहे. सणासुदीला फक्त शेतकऱ्याला आठवायचं नाही, तर त्याच्या समस्यावर खऱ्या अर्थाने उपाययोजना करायला हवी. मगच आपण म्हणू शकतो की हो, आता खरोखरच शेतकरी स्वातंत्र्य झाला आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर की हा आवाज लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी झटलं पाहिजे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. शेतकरी हा त्याच्या आसमानी संकटाला मात देत आपलं आयुष्य जगत असतो. हेच जर त्याला समस्या जर कमी होत नसतील तर तो आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी हा जगला पाहिजे, शेतकरी उभा राहिला पाहिजे. त्यामुळे जर हा शेतकरीच नाही जगला तर संपूर्ण देश हा कोलमडून पडेल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपलं मत जरूर कमेंटमध्ये कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन आपल्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी. जय जवान, जय किसान. शेतकरी अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.